नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी विषय बालभारतीमधील 13वी कविता आहे सण एक दिन, ही आज आपण म्हणणार आहोत. याचे कवी आहेत यशवंत. ते म्हणतात, बैलपोळ्याच्याच दिवशी फक्त बैलांना रंगवले जाते, मिरवले जाते, बाकी सर्व वर्षभर त्यांना काय काय सोसावे लागते ते आज या कवितेमध्ये पाहूयात. चला कवितेला सुरुवात करूयात. शिंगे रंगविली, बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐने दार, राजा परधान्या रतन दिवान, वजीर पठाण तुस्त मस्त, वाजंत्री वाजती लेझिम खेळती, मिरवीत नेती बैला लागी, दुल दुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखळ, कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत, वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैल पोळा ऐसा चाले, झुलींच्या खालती काय नसतील, आसुंडाचे वळ उठलेले, आणि फुटतील उद्याही कडाळ, ऐसेच आसूड पाठीवर, जरी मिरवीती परिधन्या हाती, व्यसनी असती घट्ट पाहा, जरी झटकली जराशी मान, तरी हे व्यसन खेचतील, सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मरमर ओढायाचे. धन्यवाद.